बॉर्डर चित्रपटात एक सीन आहे.
भैरव सिंह, सारे बैरक्स उड़ गए.
लेकिन मां के मंदिर को छू नहीं सके.
आता हा त्याच मंदिराचा उल्लेख आहे जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध हे अतिशय तणावाचे झालेत. त्या दृष्टीनं भारताच्या बॉर्डरवर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान या युद्धासारख्या परिस्थितीत भारतामधील एक मंदिर चर्चेत आलंय, ज्याची व्यवस्था खुद्द आर्मीकडून केली जाते. हे मंदिर म्हणजे राजस्थानच्या जैसलमेरमधील तनोट मातेचं मंदिर. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानच्या थर्टीन पंजाब रेजिमेंट आणि फोर्टीन बलूच रेजिमेंटनं तनोटवर तिन्ही बाजूंनी हल्ला केला. भारतीय सैन्याच्या थर्टीन कुमाऊ रेजिमेंट आणि बी एस एफच्या जवानांनी हा हल्ला परतवूनही लावला. युद्धादरम्यान पाकिस्तानी सैन्यानं तनोट माता मंदिराला लक्ष्य केलं. त्यांनी मंदिरावर तब्बल तीन हजार गोळ्या झाडल्या आणि साडेचारशे ते पाचशे बॉम्ब टाकले. पण चमत्कार असा की यापैकी कित्येक बॉम्ब फुटलेच नाहीत आणि काही फुटले त्याच्यामुळं मंदिराचं काही नुकसानही झालेलं नाही.